टर्निंगला ओव्हरटेक करताय. हां, कचरा पण टाका अजून. याने ना सगळे पेढे ट्राय केले आणि एक पण नाही घेतला अजून. 4 पेढे खाल्ले आतापर्यंत. चला, सकाळचे टाईम दाखवतोय 4:36. थोडा लेट आहे घड्याळ, ऑलमोस्ट 5 वाजत आलेत सकाळचे. आणि आज आपण निघतोय मॉर्निंग राईडला. गणपती बाप्पा मोरया. खूप दिवसानंतर एवढ्या सकाळी राईड चालू करतोय. ऑलमोस्ट 4:45 ते 5 वाजत आलेत. आता इथला टाईम चुकीचा आहे. तर पेट्रोल वगैरे काहीही भरलेलं नाही आहे. पहिले फ्युलअप करायचं आहे मला आणि जास्त काही लांब नाही आहे, मीटअप पॉईंट घराजवळच आहे. जाऊया पटकन फ्युलअप करूया. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय व्हिडिओ. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. यार खूप दिवसानंतर मोटो ब्लॉग आणि ब्लॉगिंगसाठी कॅमेरा हातात घेतलाय. चला जाऊया, पोचूया. फ्युलअप करून घेऊया. भाऊ झोपलाय का यार? या नकल गार्डचं काहीतरी करावं लागेल. लूज झालं हे आपलं, लडाखमध्ये तुटलं होतं, त्यावरतीच चालू होतं. एकतर काढून टाकतो किंवा मग चेंज करून टाकतो. 1000 रुपये. 999 करा, 999. आत्ताच विनयला कॉल केला होता, अजून घरीच दिसतोय. अक्षय, विनय, मी, स्वप्नील आणि अजून एक जण आहेत, आपले यूट्यूब फॅमिली मेंबरच आहेत ते. तर ते सुद्धा आज राईडला येत आहेत. ओके, स्वप्नील आलायला आहे. काय म्हणतो भाई? मी आलोय भाऊ, पेट्रोल भरून घेतलं मस्त, फ्युल अप. मग भरायचं ना मागेच. रात्री गाडी पंक्चर होती, पंक्चर काढली मी रात्री 12 वाजता. आता पुन्हा एकदा मी एअर चेक करतो, जेणेकरून काय प्रॉब्लेम येऊ नये आपल्याला राईडमध्ये. पंक्चर किट पण घेतलंय. हां, हाय आपला पंप. अरे रात्री पंक्चर झाली ती बाईक, मग पहिलं विनयकडे घ्यायला गेलो इन्फ्लेटर, मग पंक्चर काढलं. भाऊ हवा कमी झाली ती. नाही, पंक्चर काढल्यानंतर हवाच नाही भरली मी. हवा परत भरून घेतो. आत्ता आलेत, टाईम झालाय, टाईम आज यार टाईमचाच लोचा झालाय. नेमकं वॉचमध्ये पण चार्जिंग नाही.
टाइम झालाय 5 वाजून 24 मिनटं. चला चला भाई, कॅट is ride.
चलो भाई.
लेट आल्याबद्दल धन्यवाद.
अरे अक्षयनी लय लेट केलं यार.
चला निघूया. चल भाऊ, निघूया मित्रांनो. ए भारत माता चौकात थांबा. अरे सर, फोन लावायला लागेल. सर अजून आले नाहीत राव. फोन नाही उचलत. हल, फोन आला होता त्यांचा मगाशी, आता फोन नाही उचलत येत.
6.5 hours later.
चला, भरलंय का फ्यूल? फ्यूल भरलंय का? चला निघूया. गणपती बाप्पा, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. <laughs> उन्हाळ्यामध्ये सकाळी सकाळी निघण्यातच मजा आहे यार, कारण थोड्या वेळानंतर ना ऊन पडणार आणि गरम होणार. आणि आता पुण्यात तर आहे ना इतकी उष्णता वाढली आहे, अजून पूर्ण उन्हाळाही चालू झाला नाही. आता कुठं होळी झाली आणि एवढ्यातच भरपूर ऊन पडायला लागले. आताच 38पर्यंत जात आहे. उन्हाळ्यात तर काय होणार आहे मे महिन्यात देव जाणे. मागच्या राईडमध्ये पण मी सांगितली होती ही गोष्ट की राईडला जात असाल तर आदल्या दिवशीच फ्युल अप करून ठेवा किंवा सकाळी लवकर निघून जवळपासच्या फ्युल पंपवरती बाईक पुन्हा एकदा फ्युल अप करून घ्यायची, जेणेकरून बाकीच्या रायडर्सची गैरसोय होत नाही. ठीक आहे, या छोट्या छोट्या गोष्टी होतच राहतात. तर येस, आज आपण चाललोय भीमाशंकरला. तर टोटल आज बाईक आहेत 5, 2 हिमालयन, एक स्क्रॅम आणि 2 BMW.
लाईनअप दाखवतो. तर ही माझी बाईक, इथं विनय, अक्षय, स्वप्नील आणि सोमनाथ सर, दोन हिमालयन आहेत. आणि आपल्या हिमालयनची आणि सरांच्या हिमालयनची पण एक गोष्ट आहे, ती तुम्हाला मी पुढे रस्त्यामध्ये सांगतोच. सकाळी लवकर निघण्याचं एकच कारण होतं की ही चाकणची ट्रॅफिक आपल्याला भेटली नाही पाहिजे, कारण की इकडे पूर्ण MIDC area आहे आणि इतकी ट्रॅफिक असते ना की खूप. थांबा एक मिनटं, मी जरा इंटरकॉम आहे ना बंदच करतो, जेणेकरून यांचा आवाज तुम्हाला येणार नाही. ओके, जास्त पण आपण लेट नाही झालेलो आहे. फायनली आपण राईड चालू केलेली आहे. आजची राईड असणार आहे भीमाशंकर. तर आपण आता भीमाशंकरला निघालो आहे. जास्त काही मोठी राईड नाही आहे, एक अराउंड 100 किलोमीटरची राईड आहे. 100 किलोमीटर जायचं आहे, 100 किलोमीटर रिटर्न यायचं आहे, म्हणजे अराउंड 200 किलोमीटर. आणि येस, उद्यासुद्धा मला जायचं आहे. आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार, उद्यासुद्धा मी चाललो आहे अहिल्यानगरला. तर बघूया, उद्याचा पण ब्लॉग बनवेलच मी. आजचा ब्लॉग एन्जॉय करा. भाई हे बसवाले असे चालवतात ना की ऐकत नाहीत. हे बघा, एका लाईनमध्ये अजिबात गॅप देत नाहीत, एक नंतर एक, 1 2 3 4 5 6 7, भरपूर बसेस बसेस, नुसत्या बस, फोक्स वॅगन, महिंद्रा, मर्सडीज. हे बघा कसा कट मारलाय, लेफ्ट घेतलाय. आणि आता कुठनं रे, चिंचोलीवरनं जायचंय का? वाडा रोड. ओके, वाडा रोडने आपण भीमाशंकरला चाललोय. लास्ट टाइम आपण चासकमानला आलतो तेव्हा सुद्धा सेम रूट होता आपला, पण आता चासकमानच्या पुढे जाणार आहे आपण. असतील सकाळचे, आणि इतकी थंडी वाजते ना या साईडला, कारण माझ्या लेफ्ट साईडला चासकमान डॅम आहे आणि थोडं पुढे गेल्यानंतर ना राईट साईडला डिंबे डॅम आहे. म्हणजे भरपूर पाणी आणि त्यामुळे इतकी गार थंड हवा आहे ना इथे, भरपूर थंडी वाजते. आणि यार थोड्या वेळानंतर इतकं गरम व्हायला चालू होईल ना की बस कधी एकदा घरी पोचतो असं होऊन जाईल. चासकमानचं बॅकवॉटर आहे ना हे. मी सेम इंग्लिशला होतो ना, अर्ध मराठी अर्ध इंग्लिश.
चला, खूप वेळ झाला बाईक चालवतोय. हां, आणि इथं लोकेशन पण भेटलं आपल्याला छानसं. आणि थोडं कसं आहे, जरा हलकं पण होता येईल ना, थंडी आहे, थोडा पाहिजे वेळ. आणि ब्रेक पण झालाय बऱ्यापैकी, निघूया आता. हो, बॅटरी काही चेंज नाही केली आहे, सफिशियंट आहे. चला निघूया. मी काय जास्त शूट नाही केलं कारण मंदिराच्या इथंच बऱ्यापैकी कॉन्टेंट आपला शूट होईल. मजा येते यार अशा नवीन ठिकाणी, अशा एखाद्या स्पॉटला थांबायचं, थोडा वेळ घालवायचा आणि पुन्हा एकदा राईडला सुरुवात करायची. अजून एक 30 एक किलोमीटरची राईड बाकी आहे. भूक लागली आहे यार, थोडं कुठेतरी पुन्हा एकदा थांबून काहीतरी खाल्लं पाहिजे. थोडं भूक लागली आहे यार, थोडं पुढे कुठेतरी काही भेटलं खायला वगैरे तर नक्कीच थांबूया, नाहीतर मग आपण डायरेक्ट भीमाशंकरला पोचलो की तिथेच खाऊया. हां, छोटासा घाट लागलाय मगाचपासून आणि रोडची अवस्था खूपच वाईट आहे, पण मजा येते यार बाईक चालवायला. पण येऊन पोचलोय भीमाशंकरला. जर तुम्ही श्रावण महिन्यात आले तर तुम्हाला बाईक किंवा तुमची कार वगैरे जे काही प्रायव्हेट व्हेकल आहे तुमच्या, त्या इथंच पार्क करावं लागतात आणि इथून बसने जावं लागतं. पण आता ऑफ सीझन आहे यार, मंदिरात येण्याचा काही सीझन नसतो खरं म्हणजे. पण काय आहे, श्रावणात भरपूर गर्दी असते, त्यामुळे कदाचित तिथेच प्रत्येक गाडी अडवली जाते आणि पुढे तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करावा लागतो. बऱ्यापैकी गर्दी दिसतीये. चल पुढं चल डायरेक्ट. इथं असेल बघ कुठेतरी. इथं पॅन पार्क आहे, इथं बाईक पार्क केलेत आणि आता निघालोय. तर बघूयात पहिलं नाश्ता करायचा आहे की दर्शन घ्यायचं आहे. मे बी नाश्ताच करू कारण की भरपूर भूक लागली.
काय करायचं, पहिलं मंदिरात जायचं का नाश्ता करायचा? चालतंय, चला ना पहिले मंदिरात जाऊया आणि मग नाश्ता करूया. पोचायला आपल्याला तब्बल 8 वाजले, 2 तास लागले. 6 वाजता काहीतरी चालू केले होते आपण राईड, 8 वाजले. अजून सगळं मोकळंच आहे, भरपूर लवकर आलोय. काय वीकडेजला गर्दी नसते, त्यामुळे सगळं अजून मोकळंच आहे. नाहीतर श्रावण महिन्यात जर आलो ना की फुल भरलेलं असतं. आणि श्रावण महिन्यात ना खरी मजा येते यार, पाऊस वगैरे आणि फुल धुका असतं. गाभाऱ्यात जायला भेटते. चला मी दर्शन घेतो, बाहेर येतो आणि मग भेटूया. हे बघा, इथून भीमा नदीचा उगम होतो. हे बघा, छोटे छोटे झरे चालू आहेत. आता पावसाळा आहे, सॉरी आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळं झरे खूप कमी आहेत. चला मस्त दर्शन वगैरे झालं, आता निघूयात पुढे. राम मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊया. गर्दी नाही आहे, पटपट दर्शन होतं. ए चला आता पेढे घेऊ.
असं उलट कर आता, नाही त्याच्यात पडेल सगळं.
ए पेढे घेतोय का घरी?
अरे.
आणि मिक्सर एक
याने ना सगळे पेढे ट्राय केले आणि एक पण नाही घेतला अजून.
हा
4 पेढे खाल्ले आतापर्यंत.
ना, तर हे पण नाही बरं टेस्टला.
पावशेर तयारीच खाल्ले काका.
दादा, असं थोडंच असतं, टेस्ट करायचं असतो का नाही?
म्हणजे टेस्ट करून, म्हणजे पावशेर टेस्ट करणार आणि मग पावशेर पेढे खाणार.
तुमच्या अरे त्यांचं त्यांचं ऐक ना, त्यांचं प्रसिद्धी होती ना त्या गोष्टीमुळे.
अरे पावशेर खाल्ले ना तू.
आपण मी चार जणांना सांगणार ना, त्यांची हे पण करणार ना, ॲडव्हर्टाईज पण करणार ना.
ठीक आहे ना, एकत्रच आहे ना, आपण घेतलं ना तिघा चौघांनी.
हे बघ, घेतले ना मग.
एवढं काय.
द्या अजून. अरे 8:45, 8:45 वाजलेत आणि आता आम्ही नाश्ता करायसाठी आलोय. आपले भीमा.
होय होय. हा बोल बोल.
बोल बोल.
नाही नाही, तू बोल. त्यांनी पण तेच केलं. टाइम दाखव रे. हा विचारतो टाइम दाखव रे.
त्याने टाइम दाखवला, मी टाइम विचारला.
नाही नाही, विचारलं ना, पण तरी पण यांनी दाखवलं ना इकडून.
अच्छा, मी बघितलाच नाही.
त्याचं काय? हा, आता बोल, तुझं कंटिन्यू कर.
बोल. चालेल. आणि ॲज युजल आपण मिसळपाव मागवलाय, खाऊया आणि निघूया.
वडापाव चालू आहे ना.
हा वडापाववाला आहे ना, सकाळी सकाळी वडापाव कोण खातं? स्वप्नील
Idli sambar. Rahul and Akshay is waiting for their misal pav. Swapnil ने लिया है वड़ा पाव.
काढ ना, काढ. पावशेरीचा संपू याचा. <laughs> खायचं आणि मग सांगायचं. ठेवायचं त्याने तर. आला आपला मिसळ पाव. नाश्ता झाला आणि आता निघायची वेळ झाली. निघूया. 9:30 वाजलेत. आता घरी पोचायला 2 तास लागतील अजून. चला. सगळ्या ठिकाणी ना बांधकाम चालू आहे. म्हणजे मी केदारनाथला गेलतो तिथे सुद्धा बांधकाम चालू आहे. इथे भीमाशंकरमध्ये पण बांधकाम चालू आहे आणि उज्जैनमध्ये पण बांधकाम चालू आहे. म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणीच बांधकाम चालू आहे जेवढे ज्योतिर्लिंग आहेत तिथे. चलो let's go. Okay, तर हा बघा डिंभे डॅम. डिंबे डिंबे काय थांबायचंय का निघायचंय? चलो फिर. मस्त आहे लँडस्केप. डिप्लोमाला असताना साईड विजिट आली होती डिंबे डॅमला. म्हणजे ते चार आपल्याला किती 5 दरवाजे दिसत आहेत ना, बस पूर्ण त्याच्या स्पिलवेवरती थांबून एक्सप्लोर केला होता डॅम पूर्ण. <laughs>
तुम्ही थांबले ना, हे थांबले ना.
तू पार हेल्मेट वगैरे काढलं डायरेक्ट.
अरे मला का खास खास सुटल्यासारखं झालं ते.
खाज लय खाज आहे तुला तशी पण. <laughs> रात्री माझी बाईक पंक्चर झाली. काल रात्री पंक्चर काढलं मी आणि आता विनयला वाटतंय की त्याची बाईक पण पंक्चर झाली आहे. बघ बरं, हवा दाबून बघ. अरे रोडच तसा आहे म्हणून वायबल होती गाडी.
रोडच तसा आहे गाईज, रोडच आहे तसा, पंक्चर नाहीये.
बरं झालं पंक्चर नाही, नाही तर इथंच गेला असता तासभर. हा ना, एकतर ऊन वाढत चाललंय, आता गरम व्हायला लागले. चले टूर टूर. टर्निंगला ओव्हरटेक करताय. हा कचरा पण टाका अजून. काय तुम्ही वरनं कचरा पण टाकते ती. अरे काय शिकलेली हुकलेली. येड आहे. दिसतंय साईडने बस चालली आहे आणि बसला ओव्हरटेक करून चाललाय, ते पण यू टर्नला आपल्या, ते पण टर्निंगला. काय भाऊ, मला असलं काय शूट करायचं नव्हतं, पण आता काय आहे ना, लोक मजबूर करतात माहिती का. आणि जाताना आपण वाडा मार्गे गेलो होतो आणि आता रिटर्न घरी जाताना हायवेने चाललोय घोडेगाव मार्गे आणि हायवेला आता जॉईन झालोय. काय आहे, जाताना लवकर घरी पोचायची घाई असते, त्यामुळे पटपट हायवेने गेलो ना ते सोपं होऊन जातं काम. आणि आता जाता जाता आपल्याला खेडला थांबायचं आहे, सोमेश्वर टेम्पलला, नाही सिद्धेश्वर टेम्पलला. आम्ही मंदिरात ना पाया पडायला नव्हतो आलो, तर विनयला काय बघायचा होता?
कॅसो बघायला. कॅसो कॅसो कॅसो
कॅसव.
ए दिसला का तुला केसव? कासव ना केसव.
कॅसो.
अरे इंग्लिश मध्ये कासवला कॅसव.
<laughs> ते टॉर्टोइस कशाला म्हणतात?
ते फेक आहे.
तुला असं जर करायचं असेल ना तर परत येणार नाही तुझ्यासोबत. हा. <laughs> ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा, टाटोर. <laughs>